नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी उपवासाचा एक वाळवणाचा प्रकार करणार आहे. नवीनच पदार्थ आहे. म्हणजे कसं ना, आपण नेहमी साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या या नेहमीच करतो, पण हा त्यापेक्षा थोडा वेगळा आहे. आता ह्याचा आकार गोल आहे म्हणून आपण ह्याला उपवासाच्या रिंग्स म्हणूया. तर ह्या ज्या रिंग्स आहेत यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचा साचा वगैरे वापरण्याची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने ह्या करून होतात. तळल्यानंतर तर दुप्पटपेक्षाही जास्त फुललेल्या अशा झालेल्या आहेत, मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. मुलांना पॅकेटमधले पदार्थ म्हणजे kurkure वगैरे देण्यापेक्षा ह्या रिंग्स आपण एकदाच बनवून ठेवू शकतो आणि हवं तेव्हा मुलांना ह्या तळून देऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हो, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो साबुदाणा. हा अर्धा किलो साबुदाणा आहे, हा मी एका भांड्याने मोजून घेतलेला आहे. कोणत्याही एखाद्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेऊ शकतो. साबुदाणा मोजण्यासाठी कोणतंही एखादं भांडं सेट करून घ्यायचं आहे. आता हा साबुदाणा आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. 2-3 वेळेस पाणी बदलून घेऊया आणि साबुदाणा स्वच्छ धुवून घेऊया. आता ह्यात पाणी घालून हा साबुदाणा भिजायला ठेवायचा आहे. नेहमी जसा साबुदाणा भिजवतो ना, तसाच हा साबुदाणा भिजवायचा आहे. ह्यात मी यावर 1 इंच पाणी येईल इतपत पाणी ठेवलेलं आहे आणि हा आता असाच आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचा आहे. 8-10 तास झालेले आहेत. साबुदाणा छान भिजलेला आहे. अशा प्रकारे हा बोटाने दाबून बघितल्यावर आतून अगदी मऊसूत असा झालेला आहे. सर्व साबुदाणा चांगला मोकळा करून घेऊया. मी हे एक जाड तळाचं भांडं घेतलेलं आहे. यात पाणी मोजून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्या भांड्याने साबुदाणा मोजून घेतलेला होता त्याच भांड्याने पाणी मोजून घ्यायचं आहे. जेवढा साबुदाणा असेल त्याच्या 2.5 पट पाणी घ्यायचं आहे. एक भांडं साबुदाणा घेतलेला होता तर मी हे 2.5 भांडं पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळण्यासाठी गॅसवर ठेवलेलं आहे. यात एक छोटा तुरटीचा तुकडा टाकून घेतला आहे. थोडी बारीक पावडर असेल तर तुम्ही बारीक पावडरसुद्धा घालून घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे मीठ. आता ह्याला उकळी येऊ देऊया. यावर झाकण ठेवूया. पाण्याला उकळी येते आहे तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. इकडे मी हे मध्यम आकाराचे 5 बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतलेले आहेत आणि आता त्याची सालं काढून घेतली आहेत. आता हे बटाटे किसणीवर किसून घ्यायचे आहेत. इकडे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला ह्यात साबुदाणा घालायचा आहे. आता ह्यात आपण जो मोकळा करून ठेवलेला साबुदाणा होता तो घालून घेऊया.
आता हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हा साबुदाणा आपल्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. हे जरा जरी सोडलं तरी खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे हे एकसारखं हलवतच राहायचं आहे. आता साबुदाणा छान ट्रान्सपरंट व्हायला लागलेला आहे. हा चांगला शिजलेला आहे. साबुदाणा जर व्यवस्थित शिजलेला असेल तर आपल्या ज्या रिंग्ज आहेत त्या मस्त खुसखुशीत होतील आणि जर साबुदाणा कडक राहिला तर त्या छान फुलणार नाहीत. साबुदाणा व्यवस्थित शिजलेला आहे. आता ह्यात बटाटा घालून घेऊया. आपण जो बटाट्याचा किस करून घेतलेला होता तो घालून घेतलेला आहे. साबुदाणासुद्धा शिजलेला आहे आणि बटाटासुद्धा आपण शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आता हे वेगळं शिजवण्याची गरज नाही. फक्त हे मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंतच शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं पाण्याचं प्रमाण इकडे परफेक्ट झालेलं आहे. तुम्हाला जर असं वाटलं की मिश्रण जरा घट्ट आहे तर ह्यात तुम्ही थोडं गरम पाणी वरून घालू शकता. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. बटाटा ह्यात व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. यावर झाकण ठेवून हे मिश्रण चांगलं गार होऊ द्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यावरच आपण ह्याच्या रिंग्स करणार आहोत. आपलं हे जे साबुदाणा बटाट्याचं मिश्रण होतं ते आता छान गार झालेलं आहे. आता ह्यात आपण काही मसाले घालून घेऊया. यात मी 10-12 हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या होत्या, त्या घालून घेतल्या आहेत आणि थोडं जिरं घालून घेतलं आहे, 2 चमचे जिरं. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्यात तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता किंवा हिरव्या मिरच्यांच्या ऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा घालून घेऊ शकता. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडेफार कमी जास्त करू शकता किंवा जर मसाले आवडत नसतील तर फक्त मीठ घालूनसुद्धा ह्या रिंग्स खूप छान होतात. आपला हा मसाला आता छान व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता या मिश्रणाचे पापड तयार करण्यासाठी आपण कोणताही साचा वापरणार नाही, तर त्यासाठी आपण अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरणार आहोत. तुम्ही अशा प्रकारे एखादी झिपलॉकची पिशवी घेऊ शकता किंवा अशा प्रकारे एखादी प्लॅस्टिकची पिशवी घेऊ शकता. त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे वरून बंद करून घ्यायचं आहे. इकडे तुम्ही एखादा रबर बँड अशा प्रकारे लावून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला ज्या रिंग्ज आहेत त्या करायला अगदी सोप्या जातील. पिशवीत सारण भरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही पिशवी आपल्याला बंद करून घ्यायची आहे.
आता हे मिश्रण मी अशा प्रकारे पिशव्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. अशा साध्या पिशवीतसुद्धा भरलं आहे आणि झिपलॉकच्या पिशवीतसुद्धा भरून घेतलेलं आहे. आता ह्याचं टोक आपल्याला अशा प्रकारे थोडं कापून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या जाड किंवा जेवढ्या बारीक आवडत असतील तेवढं तुम्ही हे पिशवीचं टोक कापून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे याच्या आपल्याला रिंग्स बनवायचे आहेत. मी हे पापड अशा गोल आकारात केलेले आहेत, याच्या रिंग्स केलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचा शेप बदलू शकता. त्रिकोणी, चौकोनी, लहान मुलं असतील तर ABCD किंवा याला चकलीचा आकारसुद्धा देऊ शकता. फक्त 8-10 मिनिटातच आपले हे सर्व पापड करून तयार होतात. पापड व्यवस्थित सुकलेले आहेत. हे एका दिवसातच अगदी चांगले सुकतात, पण मी हे दुसऱ्या दिवशीसुद्धा थोडे उन्हात ठेवून घेतलेले होते. पापड व्यवस्थित सुकवून घेतलेले असतील तर हे वर्षभरसुद्धा अगदी चांगले टिकतात. आता हे पापड आपण एखाद्या एअरटाईट डब्यात भरून ठेवू शकतो. वर्षभर हे पापड अगदी छान राहतात, अजिबात खराब होत नाहीत. आता यातले थोडे पापड तळून बघूया. पापड तेलात टाकल्याबरोबर बघा किती छान फुलायला लागलेले आहेत. मस्त, दुप्पटपेक्षाही जास्त हा पापड फुललेला आहे आणि ह्या रिंग्स तळल्यानंतर किती सुंदर दिसतायत, मस्तच. आपण ह्यात जे मसाले घालून घेतलेले होते ना, हिरवी मिरची आणि जिरे, त्याची चव तर ह्या पापडांना खूप छान अशी आलेली आहे. पापडांची चव, रंग आणि टेक्स्चर तिन्ही अगदी भन्नाट आलेले आहेत. आहे की नाही हे पापड करायला अगदी सोपे? तुम्हीसुद्धा हे पापड एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारातसुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.